आता ठाकरे संपत नसतात. ठाकरे संपायचे असते तर मागच्या 5 वर्षात संपले असते. सुप्रीम कोर्टातील घटना प्रवाह बदलतील. आज सुप्रीम कोर्टात सुनावणी होईल किंवा नाही होणार, परंतु काही घटना अशा आहेत की त्या आजही गेम चेंजर आहेत. तसाच जर बारीक विचार केला तर शिंदेही संपले नाहीत आणि ठाकरेही संपले नाहीत. त्यामुळे सुप्रीम कोर्ट हे एकमेव असं घटनापीठ आहे की जे ओरिजिनल शिवसेना आणि ओरिजिनल चिन्ह नेमके कोणाचे याचा न्यायनिवाडा करू शकतात. पक्ष हातातून गेला, नेत्यांनी साथ सोडली, हळूहळू पदाधिकारी गेले, कार्यकर्तेही गेले, सगळ्यांची पांगापांग झाली. विधानसभा, ग्रामपंचायत, नगरपालिका निवडणुका असोत किंवा मग आत्ताच झालेल्या महानगरपालिकांचा रणसंग्राम असो, मुंबई महापालिका वगळता उद्धव ठाकरेंचं अस्तित्व कुठेच दिसलं नाही. परंतु तरी देखील उद्धव ठाकरे यांनी मुंबईत एकनाथ शिंदे यांना जो धोबीपछाड दिलाय ते बघता ही निवडणूक ठाकरेंसाठी टर्निंग पॉईंट ठरताना दिसतीये. एकीकडे मुंबईत राजकीय हालचालींना वेग आलेला असताना तिकडे दिल्लीत शिवसेना पक्षाच्या सुनावणीतही उद्धव ठाकरे यांचे पारडे जड मानलं जात आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत अवघा 50% स्ट्राईक रेट असलेल्या एकनाथ शिंदे यांच्या पक्षाची आता ओहोटी सुरू झाली असल्याची चर्चा सध्या राजकारण्यांमध्ये रंगताना दिसतीये. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांचा विचार करता सुरुवातीला मुंबई महानगरपालिका निवडणुकीत केलेली समाधानकारक कामगिरी, तर दुसरीकडे वकील असीम सरोदे यांनी शिवसेना पक्षाच्या संदर्भात केलेलं ट्विट बघता उद्धव ठाकरेंच्या दिशेने पॉझिटिव्ह संयम येत असल्याचं दिसतंय. तारीख होती 25 जुलै 2025. पहिल्यांदा सत्र न्यायाधीश सूर्यकांत यांनी मान्य केलं की शिवसेना पक्षाच्या सुनावणीला खूप विलंब होतोय. हे प्रकरण गेल्या 2 वर्षांपासून प्रलंबित आहे आणि आता आम्हालाही याचा सोक्षमोक्ष लावावा लागेल. आम्ही केवळ अंतरिम अर्जावर निर्णय न घेता फायनल डिस्पोजलवरती निर्णय घेऊ असं म्हटलं. याचा अर्थ निघतो सुनावणीला विलंब म्हणजेच न्यायाला विलंब. आणि यामध्ये उद्धव ठाकरेच मोठे पीडित आहेत, कारण पक्ष गेलाय, चिन्ह गेलाय, कमळ ठाकरेंच्या दिशेने झुकणार हे स्पष्ट दिसतंय. दुसरी महत्त्वाची तारीख म्हणजे 12 नोव्हेंबर 2025 अंतिम सुनावणीची तारीख निश्चित केली. 21 जानेवारी 2025 पासून शिवसेना निवडणूक चिन्हाच्या वादावर अंतिम युक्तिवाद ऐकण्यास सुरुवात झाली. अर्थ निघतो शिवसेनेच्या या प्रकरणाची आपल्या अंतिम निकालाच्या दिशेने वाटचाल सुरू झाली आहे. यातील पॉलिटिकल अँगल पाहता सुप्रीम कोर्टाने ठरलेली 26 जानेवारी तारीख ही वाटते तेवढी साधी नाही, कारण या तारखेच्या आधी सर्वात महत्त्वाचे म्हणजे सर्व महानगरपालिकांच्या निवडणुका झाल्यात, ज्यात मुंबई महानगरपालिकाही येते. दुसरीकडे या तारखेच्या नंतर अजून बरीच पॉलिटिकल स्पेस बाकी आहे. मुंबईचा महापौर अजून ठरायचा बाकी आहे. त्यामुळे सर्व महत्त्वाच्या निवडणुका निघून गेल्यावर पक्ष शिंदेंना मिळावा यासाठी भाजपही आता उत्सुक दिसत नाही, हे स्पष्ट संकेत आहेत. एकनाथ शिंदेंना धोबी पछाड मिळून उद्धव ठाकरेंचा पुन्हा राजकीय पुनर्जन्म होऊ शकतो. वरील दोन्ही महत्त्वाच्या घटना उद्धव ठाकरेंच्या दिशेने कसा पॉझिटिव्ह अँगल उरकला जातोय याचे संकेत देतात.
दुसरीकडे सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वीच उद्धव ठाकरे गटाला त्यांचा मोबाईल चिन्ह आणि तात्पुरते नाव वापरण्याची मुभा दिली आहे. सुनावणी दरम्यान न्यायमूर्तींनी हे स्पष्ट केलंय की जोपर्यंत अंतिम निकाल लागत नाही, तोपर्यंत शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण कायम कुणाच्या एकाच्या मालकीचं होत नाही. त्यात वकील असीम सरोदे यांनी ट्विट करून शिवसेना पक्ष आणि चिन्ह पुन्हा उद्धव ठाकरेंना मिळू शकतो असं म्हणून खळबळ उडवून दिली आहे. केवळ पक्ष आणि चिन्हच नव्हे, तर या सुनावणीमुळे मुंबई महानगरपालिकेचे राजकारण देखील बदलू शकतं, असं मोठं विधान सरोदे यांनी केलंय. पक्ष आणि चिन्ह पुन्हा ठाकरेंना मिळाल्यावर शिंदे गटाला भाजपमध्ये विलीन होण्याशिवाय पर्याय राहणार नाही आणि त्यामुळे एकतर शिंदे गटाचे लोक भाजपकडे जातील किंवा पुन्हा ठाकरेंच्या मूळ शिवसेनेतील. अशाने उद्धव ठाकरेंची खरी शिवसेना पुन्हा मजबूत होईल व शिंदे यांचं अस्तित्व आणि राजकीय ताकद कमी होऊन ठाकरेंना बळ मिळू शकतं. आता असीम सरोदे यांनी शिवसेना पक्षाच्या सुनावणीच्या आधी केलेलं हे सूचक विधान उद्धव ठाकरेंना नव्याने बळ देणार आहे, तर शिंदे गटाचे धाबे दणावून सोडणारे ठरतंय. परंतु न्यायालयाची आत्तापर्यंतची प्रक्रिया पाहिली तर ती नेहमीच ठाकरेंना फेवर करणारी ठरत आहे. त्यामुळे खरंच असं झालं तर येत्या काळात राजकारणात बरीच उलथापालथ होणार आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी स्वतः वेळोवेळी सरन्यायाधीशांना लोकशाही वाचवण्याची विनंती केली आहे. सरन्यायाधीशांनी सुनावणीसाठी दाखवलेली तत्परता आणि निवडणूक मोडमध्ये असलेल्या पक्षांना न्याय देण्याची भूमिका यामुळे ठाकरे गटामध्ये एक सकारात्मक वातावरण अजूनही दिसून येत आहे. शेवटी ठाकरेंसाठी शेवटचा दरवाजा सर्वोच्च न्यायालय. सर्वोच्च न्यायालयाने जर केंद्रीय निवडणूक आयोगाचा निर्णय फिरवला किंवा मग शिवसेना नाव आणि धनुष्यबाण चिन्ह गोठवले, तर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील पक्षाचं अस्तित्व धोक्यात येऊ शकतं. अशा स्थितीत शिंदे गटाचे 29 नवनिर्वाचित नगरसेवक कोणत्या पक्षाचे मानले जातील, हा तांत्रिक पेच निर्माण होईल, ज्याचा थेट परिणाम महापौर निवडणुकीच्या मतदानावर होईल असं बोललं जात आहे. मुंबई महापालिकेत बहुमतासाठी 34 नगरसेवकांची गरज आहे. भाजपकडे एकूण 9 आणि शिंदे गटाकडे एकूण 12 नगरसेवक आहेत. जर न्यायालयाचा निकाल शिंदे गटाच्या विरोधात गेला तर महायुतीमधील हे संख्याबळ डळमळीत होऊ शकतं, ज्यामुळे उद्धव ठाकरे गटाला पुन्हा सत्तेत येण्याची संधी मिळू शकते. जरी निवडणूक आयोगाच्या निर्णयामुळे सध्याच्या निवडून आलेल्या सदस्यांवर तात्काळ अपात्रतेची कारवाई होणार नाही असे काही कायदेतज्ज्ञांचे मत जरी असलं, तरीसुद्धा मुद्दा हा सुद्धा आहे की पक्ष विलिनीकरणाचा किंवा मग वेगळा गट स्थापन करण्याचा प्रश्न उद्भवू शकतो. यामुळे महापौर निवडणुकीपूर्वी नगरसेवकांची पळापळवी होऊ नये म्हणून शिंदे गटाने आपल्या नगरसेवकांना हॉटेलमध्ये हलवलं होतं. एकनाथ शिंदे यांनी मुंबईचा महापौर महायुतीचा असेल असं स्पष्ट केलं. मात्र जर न्यायालयाच्या निकालामुळे राजकीय अस्थिरता निर्माण झाली तर भाजपा आणि शिंदे गटातील सत्ता वाटपाच्या वाटाघाटीवर त्याचा मोठा परिणाम होईल. अशावेळी राजकीय पोकळी भरून काढण्यासाठी उद्धव ठाकरेंना मोठी संधी निर्माण होऊ शकते.
यातील सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे आणि विशेष म्हणजे सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू असतानाच 22 जानेवारी रोजी मुंबईच्या महापौर पदाचा आरक्षण निश्चित करण्यासाठी लॉटरी काढली जाणार आहे. या आरक्षणावरच दोन्ही गटांचे भवितव्य अवलंबून असल्याने या 2 दिवसांच्या घडामोडी मुंबईच्या राजकारणासाठी अत्यंत निर्णायक मानल्या जात आहेत. थोडक्यात, न्यायालयाचा निकाल शिंदे गटाच्या कायदेशीर अधिकारांवर युतीचं शिक्कामोर्तब करणार की उद्धव ठाकरे गटाला पुन्हा मुख्य प्रवाहामध्ये आणणार, यावरच मुंबईच्या महापौर पदाचा रिमोट कंट्रोल कोणाकडे असणार हे ठरवलं जाणार आहे. आणखी एक महत्त्वाचा विषय म्हणजे सध्याच्या घडीला शिंदे आणि फडणवीसांमध्ये लागू नये. बारीक जर विचार केला तर शिंदे हे संपले नाही आणि ठाकरेही संपले नाही, पण हे दोघे एकत्रित येण्याचे मार्गही तसे बंद आहेत. मग यामध्ये एकच अंतिम गोष्ट होऊ शकते. एकतर एकनाथ शिंदे यांच्याकडे असलेला पक्ष आणि चिन्ह दोन्ही गटच हवा आणि उद्धव ठाकरेंकडे तर ते पक्ष आणि चिन्ह तसंही नाहीये. दोघांनाही स्वतंत्र पक्ष आणि स्वतंत्र चिन्ह द्या आणि दोघांनाही पुन्हा पुनर्बांधणी करू द्या. शेवटी नाव हे शिवसेनेलाच लावलं गेलंय आणि त्यामुळे दोघांपैकी कोण ताकदीचा हे समजत नाहीये. मुंबईमध्ये सर्वाधिक म्हणजे शिवसेनेचे सर्वाधिक नगरसेवक निवडून आणून शिवसेना आपलीच आहे हे ठाकरेंनी सिद्ध केलंय. पण याचा अर्थ शिंदे संपलेत का? तर अजून तरी तसं काही घडलेलं नाही. आणि त्यामुळे सध्या फडणवीसांचा शिंदेंवरती असलेला राग, शिंदे यांच्या वाढत्या महत्त्वाकांक्षा आणि सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा महानगरपालिका, नगरपरिषदांच्या निवडणुका झाल्यानंतर घटनापीठासमोर आलेली सुनावणी, सगळ्याच गोष्टी सांगतात की बेंचसमोर सुनावणी येण्याचं टायमिंग, महानगरपालिका निवडणुका होऊन जायचा टायमिंग, नगरपरिषद निवडणुका होऊन जायचा टायमिंग आणि भाजपा आणि शिंदेंमध्ये बिनसलं त्याचा टायमिंग सांगतो की सगळं वातावरण तसं ठाकरेंना फेवरेट. आता या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसं पाहता? कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर शेअर करा. जय महाराष्ट्र.